परीक्षकांनी नोंद घ्यावी. पहिलं सादरीकरण होत आहे माउंट कार्मेल कोरलई. जोरदार टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया. टाळ्या कमी होऊ देऊ नका.
सर्वत्र चैतन्याचा सोनेरी प्रकाश पसरला आहे. ज्या दिवसाचे आपण आशेने वाट पाहत होतो तो सोन्याचा दिवस उजळला आहे. दया, प्रीती आणि शांतीचे साम्राज्य या पृथ्वीवर अवतरला आहे. धन्यवाद.
स्तवन करावे तव जगताने, गात गीत तव प्रेमाचे. स्तवन करावे तव जगताने, गात गीत तव प्रेमाचे. प्रभुदेवाने दया करावी, आम्हाला आशिष द्यावा. त्याने आपुला प्रखर प्रकाश आम्हावरती पाडावा. स्तवन करावे तव जगताने, गात गीत तव प्रेमाचे. स्तवन करावे तव जगताने, गात गीत तव प्रेमाचे. तुझा मार्ग जगतास करावा, मुक्ती प्रदाने सर्वांना. सकल जगाला व्हावे जाहीर प्रेम तुझे परराष्ट्रांना. स्तवन करावे तव जगताने, गात गीत तव प्रेमाचे. स्तवन करावे तव जगताने, गात गीत तव प्रेमाचे. गात गीत तव गात गीत तव प्रेमाचे.
कोरलईच्या डोंगरावून आलेलं आहे क्वार. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत माउंट कार्मेल कोरलई यांच्यासाठी. एक सुंदर शुभारंभ आपल्या या सादरीकरणाला केलेला आहे. दुस-